नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेत्री prajakta mali सध्या तिच्या आगामी चिकी चिकी बुबुम बुम या चित्रपटामुळे चर्चेत आहे. या सिनेमात प्राजक्तासोबत स्वप्नील जोशी, प्रार्थना बेहेरे, प्रथमेश शिवलकर, रोहित माने, वनिता खरात यांसारखी तगडी स्टारकास्ट झळकली आहे. हा सिनेमा 28 फेब्रुवारी रोजी प्रदर्शित झाला. या चित्रपटाच्या प्रमोशनासाठी प्राजक्ताने अनेक मुलाखती दिल्या आहेत. अशातच आता प्राजक्ताने तिच्या लग्नाबद्दल भाष्य केलं आहे. प्राजक्ता म्हणाली, ती आता लग्नासाठी तयार आहे. तिने तिच्या आईला मुलं बघण्याचीही परवानगी दिली आहे. इतकंच नाही तर तिला दोन मुलांची पत्राच्या माध्यमातून लग्नाची मागणी देखील आलेली आहे. या दोन पत्रांमधील तिला शेतकरी मुलाचं पत्र हे खूपच आवडल्याचे तिने सांगितले आहे. prajakta mali म्हणाली की माझ्यासाठी मुलं शोधण्याकरिता अखेर मी आईला परवानगी दिली आहे. ही ब्रेकिंग न्यूज आहे. काही दिवसांपूर्वी मी उडत उडत असंच काहीतरी बोलले होते, तर आईला खरंच दोन मुलांची पत्रे आली आहेत. मला ती पत्र इतकी आवडली की मला असं वाटलं की त्यांना फोन लावावा, कारण त्यातील एका पत्रामध्ये त्यांनी खूप प्रांजळपणे म्हटलेलं आहे की मी शेतकरी आहे. मला माहीत आहे हे काहीतरी वेगळ्या पद्धतीने बोलतोय, तुमचं क्षेत्र वेगळं आहे, पण मला हे प्रांजळपणे मांडायचं आहे. मी शेतकरी आहे, मी शेतीच करणार आहे. तुम्हाला आवडणार असेल तर मला तुमच्याशी लग्न करायचं आहे. प्राजक्ता पुढे म्हणाली, आधी मी म्हणायचे तुम्ही डोकेदुखी करू नका, मला ताप देऊ नका, पण मी आता प्रवाहाप्रमाणे जाते. तुला वाटतंय तसं करायचं, आणच शोधून मी बघते, पण जेव्हा होईल तेव्हा होईल तरी उत्तम, नाही झालं तरीही उत्तम. दरम्यान तिचा होणारा नवरा कोण असेल याची चाहत्यांना चांगलीच उत्सुकता लागली आहे. prajakta mali हिचे याआधी दोन ब्रेकअप झालेले आहेत. तर तुम्हाला prajakta mali ही आवडते का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.